नमस्कार, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे बैलगाड्या शर्यत प्रेमींसाठी. विदर्भ बैलगाड्या शर्यत, मौजा भावड, तालुका पवनी, जिल्हा भंडारा. बघा, श्रीमान गौतम खोब्रागडे, राहणार लोहडोंगरी, तालुका रामटेक, जिल्हा नागपूर. सिग्नल टॉस होणारा यांच्या विरुद्ध श्रीमान सचिन नागापुरे, राहणार मांगली चांदे, तालुका मौदा, जिल्हा नागपूर. सिग्नल टॉस होणार आहे. खेळ दिनांक बघा 7/8/2025ला होणार आहे. खेळ दिनांक गुरुवार 7/8/2025 गुरुवारला होणार आहे. वेळ 1 वाजे होणार आहे. तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. विदर्भ बैलगाड्या शर्यत, मौजा भावड, तालुका पवनी, जिल्हा भंडारा हा इथे खेळ लागलेला आहे. तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. पुन्हा एकदा बघा, विदर्भ बैलगाड्या शर्यत, मौजा भावड, तालुका पवनी, जिल्हा भंडारा. श्रीमान सचिन नागापुरे, राहणार मांगली चांदे, तालुका मौदा, जिल्हा नागपूर. सिग्नल टॉस होणार आहे. यांच्या विरुद्ध श्रीमान गौतम खोब्रागडे, राहणार लोहडोंगरी, तालुका रामटेक, जिल्हा नागपूर. खेळ दिनांक 7/8/2025ला होणार आहे. गुरुवारला वेळ 1 वाजे होणार आहे. तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. विदर्भ बैलगाड्या शर्यत, मौजा भावड, तालुका पवनी, जिल्हा भंडारा. श्रीमान गौतम खोब्रागडे विरुद्ध श्रीमान सचिन नागपुरे यांचा खेळ दिनांक 7/8/2025ला होणार आहे गुरुवारला. तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. धन्यवाद.
सर्व पटप्रेमी बंधूंचे स्वागत आहे. मित्रांनो, झाडीपट्टीतील शंकरपटाचे व्हिडिओ बघण्यासाठी इथे जो सर्च ऑप्शन आहे इथे लिहायचं Zadipatti Minghari ऑफिशियल असं लिहिल्यानंतर मित्रांनो सर्च करा. सर्च केल्यानंतर आपला इथं चॅनल येईल. या चॅनलला मित्रांनो अजूनपर्यंत तुम्ही म्हणजे सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो असं जे ऑप्शन येते तर यावर क्लिक करा. त्याच्यानंतर बेल आयकनला ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण शंकरपटाचे व्हिडिओ लवकरात लवकर मिळतील. इथे तुम्ही बघू शकता, इथे पण शंकरपटाचे व्हिडिओ दिसत आहेत. संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती मिळतील. आणि आपल्या चॅनलवरती मित्रांनो जास्तीत जास्त सबस्क्रायबर झाल्यानंतर काही बक्षीस आहेत ते पण तुम्हाला मिळू शकतील. त्याच्यामध्ये मोठं पण बक्षीस राहू शकते, म्हणून लवकरात लवकर जाऊन मित्रांनो सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मित्रांनो, 50,000 सबस्क्रायबर झाल्यानंतर समोर काही बक्षीस आहेत. पहिलं बक्षीस 1000 रुपये, त्यानंतर दुसरं बक्षीस 800 रुपये, त्यानंतर तिसरं बक्षीस 500 रुपये. मित्रांनो, तुमचं पण यामध्ये नाव राहू शकते. म्हणून मित्रांनो अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवरती व्हिडिओ 5 लोकांना शेअर करा. मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा, तुमचं पण नाव राहू शकते हे लक्षात असू द्या. धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी Zadipatti Minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.